बाकीचे वक्ते सर्वांनी सांगितलं की आता फक्त ताई आणि साहेबच बोलतील फक्त कोणीही गडबड करायची नाही हा पहिला विषय नामदार श्री पंकजाताई मुंडे आज आपल्या घाटचे पारगाव येथे गहिनीनाथ गडाचा आपले श्रद्धास्थान वामनभाऊ यांचा परंपरागत नारळी सप्ता होत आहे या नारळी सप्ताला आवर्जून आपल्या सर्वांची आप भेट घेण्यासाठी आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान विठ्ठल महाराज यांच्या आग्रहानी प्रेमान्या निमंत्रणानी इथे आवर्जून आलेले या राज्याचे मुख्यमंत्री या बीड जिल्ह्यासाठी आपण नवीन नाहीत अनेक कार्यक्रम अगदी मुंडे साहेबांच्या गोपीनाथगडाचं भूमिपूजन ते लोकार्पण ते त्यांची प्रत्येक जयंती पुण्यतिथी आवर्जून उपस्थित राहणारे आणि आमच्या या वामन भाऊंच्या परंपरेला आवर्जून मान देण्यासाठी आलेले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मंचावर उपस्थित माजी या जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले जयदत्त अण्णा क्षीरसागर या मंचावर उपस्थित असलेले भारतीय जिल्हा जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आष्टी संघाचे आमदार सुरेश धस आमच्या केस आमदार नमिता ताई मुंदडा मंचावर उपस्थित आपल्या अगदी शेजारच्या प्रत्येक सप्त्याला आवर्जून येत असणाऱ्या आमच्या आमदार मोनिका राजळे वर्क बोर्डाचे अध्यक्ष समीरभाई काजी आमचे बंधू प्रतापराव ढाकणे आमचे दुसरे बंधू जयहरी जय हरी म्हणून काम करतात आणि काम चांगलं करतात आदरणीय बाळासाहेब मुरकुटे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माझ्या वडिलांचे मित्र आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब भारतीय जनता पार्टीचे सर्व इथे असलेले कार्यकर्ते सर्व पंचक्रोशीतून आलेले सर्व वामनभाऊंवर श्रद्धा असणारे सर्व वडीलधारी मंडळी म्हणजे इथे टोपीवाले पागोटेवाले सगळे दिसतात त्यांना माझा खूप खूप हात जोडून प्रणाम समोर सारख्या हात हलवतायत वर हात देऊन टाळ्या वाजवतायत जोर जोरात त्या माझ्या माय माऊलींनो आणि घोषणा देऊन ओरडा आरडा करून असा बीड जिल्ह्याची अशी दणदणीच दन कार्यक्रम आहे असं वाटत आहे असं करणारे माझे युवा बांधव या कार्यक्रमाला ज्यांनी हे आयोजन करतायत हे गाव आमचं सरपंच नवनाथ प्रकाश खेळकर महादेव ढाकणे उपस्थित सर्व मान्यवर आणि मी परत एकदा आमच्या विठ्ठलबाबांच्या माध्यमातून आमच्या सगळ्या बीडकरांच्या माध्यमातून घाटशिड पारगावच्या आलेल्या सगळ्या वडीलधारी मंडळी माझ्या माय माऊलींच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचे स्वागत करते मला आठवतं हो एकदा मुंडे साहेबांनी मला सांगायचे नेहमी की मला हे कार्यक्रम जमणार नाही तो कार्यक्रम जमणार नाही आणि तू कर मी राजकारणात नवीन नवीन होते आणि भगवानगडावर नेहमी बाबांची दसऱ्याचा कार्यक्रम असायचा आम्ही जायचो बघायचो मला साहेबांनी एक दिवशी सांगितलं की विठ्ठल बाबांचा आदेश आहे आणि तुला इथे गहिनाथ गडावर जायचं आणि मी पहिल्यांदा मला वाटतं दोन हजार दहाला काय का आले होते बाबा दोन हजार दहाला मी आले होते आणि मग हे सगळे मंडळी होतेच इथे दादा होते हे रामराव खेडकर होते सगळे होते आणि मी पहिल्यांदा तिथे भाषण केलं आणि मग दादा म्हणले आता काही पाठवायची गरज नाही मी नाही आलो तरी पंकजावर भागवून घ्या भागते की नाही हे दादा साहेबांनी विचारलं आणि तेव्हापासून मी तिथे आले मध्ये काही एक दोन ठिकाणी कारणामुळे तब्येतीमुळे आणखी काही अडचणीमुळे एक दोन वेळा ते सप्ताहाला येऊ शकले नाही आज इथे तर लातूरला कार्यक्रम का माझा होता आता आम्ही कसं आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब आम्ही कसे आहेत आम्ही जिल्ह्याचेच आहेत आम्ही जिल्ह्याच्याच लेखी आहेत हा सप्ताह आमच्या अंगकारणी जागलेला आम्हाला याच सवयीचा भाग आहे मग मी म्हटलं आपण थोडं ग्रहित दराव म्हणून मुंडे साहेबांचं मंदिर बनवलंय रोहला म्हणून चाकूरमध्ये नातूर जिल्ह्यामध्ये आणि त्या लोकांनी दोन महिने आधी माझी वेळ घेतली होती आणि मी म्हटलं साहेबांना जाऊन दहा वर्ष झाले अजून काय तुम्ही मंदिर बनवताय रे इतके नाही म्हणले ताई आम्ही तीन चार वर्ष झाले आम्ही पैसे करून एकत्र करून भगवान बाबांचं आणि साहेबांचं सा। तिथे काम कार्यक्रम घेतला पण मुख्यमंत्री महोदय येणारे म्हटल्यावर मी त्यांची हात जळून क्षमा मागितली मला मुख्यमंत्री माझ्या जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि म्हणून मला त्या कार्यक्रमाला का उपस्थित राहता येणार नाही अक्षरशः तिथले सरपंच म्हणजे आश्रूच्या धारा लागल्या होत्या मग मी त्यांना सर शब्द दिला की मुख्यमंत्र्यांनाच घेऊन मी पुढचा कार्यक्रम तुमच्या चाकोलमध्ये करेन म्हणून तर आता तो शब्द तुम्ही आम्हाला आज पाळा म्हणजे त्यांचं समाधान होईल आणि त्या कार्यक्रमालाही का आपल्याच हस्ते आपण पुढे नेऊ शकू या बीड जिल्ह्यामध्ये खरंतर हा डोंगर कपाऱ्यातला भाग आहे जेव्हा वामन भाऊ भगवान बाबा यांनी हे सगळे व्रत घेतले इथे लोकांना रोजगार नाही दुष्काळ आहे प्यायला पाणी नाही आणि म्हणून मग या भागातल्या लोकांनी सन्मानकारी जावं देवाचं नाम जप करावा नामस्मरण करावं सतत चांगल्या कामामध्ये गुंग राहावं ह्याच्यामुळे ही परंपरा आहे मला वाटत नाही की आपला मोनिकाताईंच्या तिकडचा भाग नगर जिल्हा हो आणि बीड जिल्ह्यामध्ये जी परंपरा ही कुठेही ना नाही अशी परंपरा की आता पुढच्या वर्षीचे सुद्धा नारळ हे आता दिलेले आहेत आणि नारळी सत्याची परंपरा आहे ही अत्यंत थोर परंपरा आहे आणि या परंपरेचा मान राखून आपण इथे आलेला आहात आमच्या वामन भाऊंना असं म्हणतात की इथूनच सगळ्या वारकरी संप्रदायाचा जन्म आहे इथूनच सगळे अधिष्ठान सुरू होतात वामन भाऊंना वाचा सिद्धी होती ते जे बोलायचे ते खरं व्हायचं असं वामन भाऊंची प्रतिमा आहे म्हणून सर इथे लोक श्रद्धा पण येतात आणि तेवढा धाक पण आहे वामन भाऊंचा की लोक घाबरतात वामन भाऊंची गादी म्हणजे कडक वामन भाऊंचा एक असा धाक आहे वामन भाऊंचा एक आशीर्वाद आहे वामन भाऊंची एक कडक परंपरा आहे कर्मठ असं वामन व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्या सिद्धी सगळ्यांना परिचित आहे म्हणून मला असं वाटतं असं म्हणतात की हे जग एका स्त्रीने निर्माण केलेलं आहे आदी पराशक्तीने निर्माण केलेलं आहे ज्याच्या अंगी वैराग्य आहे आणि ज्याच्या कर्मात वैभव आहे तोच जीवनामध्ये पुढे जाऊ शकतो कारण आपल्या समोर सोन्याच्या राशी जरी लावल्या तरी त्याला स्पर्श न करण्याचं वैराग्य जर कोणाकडून शिकायचं असेल तर ते वामन भाऊ कडून शिकावं आणि आपल्या जीवनामध्ये एक वैभव असताना सगळी संपदा असताना देखील अत्यंत सर्वाचा त्याग करून या ईश्वराच्या मार्गाने जाण्याचं वैभवशाली परंपरा कोणाची तर ते भगवान बाबांची आहे तर हे वैभव आणि हे वैराग्य ईश्वरचरणी प्रार्थना करते मोठा देवी जवळच आहे मोठा देवीच्या चरणी प्रार्थना करते की हे वैराग्य आणि हे वैभव सोबत राहूनच जीवनामध्ये काम करता यावं मुंडे साहेबांचं नाव मोठं करण्याची माझी ऐपत नाही पण ते लहान करण्याचं तरी काम माझ्याकडून होऊ नये मी जीवनामध्ये सामान्य माणसाचं भलं नाही करू शकले पण कुणाला दुखवू नये हेच आशीर्वाद या निमित्ताने वामन भाऊंच्या चरणी आणि तुमच्या चरणी मी मागते आणि एवढंच सांगते गे माय भू तुझे मी फेडी न पांग सारे आणी न आरतीला हे सूर्यचंद्र तारे एवढ्याच्या उन्हाच्या रखरखात जमलेल्या या सगळ्या गरिबांसाठी या कष्टकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी ऊसतोड कामगारांसाठी मजुरांसाठी सदैव कष्ट करण्याची बुद्धी शक्ती देवाने मला द्यावी आणि मुख्यमंत्री महोदय आपल्यावर बीड जिल्ह्यांनी प्रेम केलेला आहे बीड जिल्ह्यांचा आता हा गड आपण दत्तक घेऊन टाका वामन भाऊंचा गड कारण कसं आहे सत्तेशिवाय काही होऊ शकत नाही आम्ही प्रेम करू शकतो आम्ही गडाच्या वाऱ्या करू शकतो आम्ही गडाची भक्ती करू शकतो या लोकांनी सांगितलं तर धुनानी माकलेल्या रापलेल्या धुळीनी माकलेल्या या कातड्याचं जोड करून त्यांच्या पायात सुद्धा घालू शकतो पण सत्तेशिवाय विकास होऊ शकत नाही तुमच्या रूपाने इथे सत्ता आलेली आहे मी पाच वर्ष सत्तेत नव्हते तेव्हाही गडाच्या विकासासाठी तुम्ही सहकार्य केलंय पालकमंत्री असताना मी जे केलं त्याहीपेक्षा जास्त तुमच्या काळात व्हावं आता सुद्धा मी पालकमंत्री जरी जिल्ह्याची नसले तरी पालक म्हणून तुम्हाला विनंती करते की तुम्ही हे गड दत्तक घ्या आणि त्याचा भरभरून विकास करा आणि या गडाचा विकास करा म्हणजे काय तर इथे येणाऱ्या भाविकांचा विकास करा इथे येणाऱ्या भाविकांची सोय करा त्यांच्या जीवनामधले कष्ट कमी करण्यासाठी आपल्या सत्तेचा उपयोग करा वामन भाऊंचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील भगवान बाबांचे लाभतील मुंडे साहेबांचे तर आहेच तुम्ही मला वाटतं सतरा वर्षाचे होते आदरणीय देवेंद्रजी जेव्हा त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि त्यांच्या वडिलांची खूप नाव होतं आणि ते नागपूरमध्ये माझ्या बाबा नेहमी सांगायची आई सांगायची त्यांच्याकडे नेहमी एक जेवण ठरलेलं असायचं आणि आज मला वाटतं ते खूप लहान वयात त्यांचे पण वडील त्यांच्यापासून दुरावलेले आहेत आणि त्यांच्यावर खूप प्रेम प्रमोदजींनी मुंडे साहेबांनी सगळ्यांनी केलेलं आहे भाजपनी केलेलं आहे आज ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून आले आज या पाच तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाच्या पाच वर्षात हा बीड जिल्हा सुजलाम सुफलाम होईल ह्या बीड जिल्ह्याचं चित्र अत्यंत सुंदर मोहक होईल अशीच इच्छा व्यक्त करते आणि माझ्या वाढत चाललेल्या माझ्या भाषणाला विराम देते माझ्या वाणीला विराम देते सर्वांना हात जोडून विनंती आहे अत्यंत शांतपणे आणि शिस्तीने आपण सर्वांनी आदरणीय मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकायचं आणि सगळ्या महिलांनी हात वर करायच्या आहेत कारण तुम्ही लाडक्या बहिणी आहेत मुख्यमंत्र्यांचं टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करा सगळे आणि पुरुषांनी पण तुमच्या बायकोच्या अकाउंट मध्ये पैसे येतात लाडके बहिणीचे त्यांचे आभार व्यक्त करा आणि सगळ्यांनी त्यांचं स्वागत करा धन्यवाद धन्यवाद ताई आपण गड श्रीक्षेत्र गजीनाथ गड साहेबांनी दत्तक घ्यावा याचा या अर्थ हा समाज आणि हा परिसर